चला, जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, राज्यभरातील तमाम ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आहे, ताजी अपडेट आहे. बघा, जुलै महिन्याचा पैसे तुम्हाला मिळाले नाही तर 1500 रुपयाचा हप्ता तुम्हाला मिळाला नाही, त्याची अधिकृत माहिती आता समोर आलेली आहे. तुम्हाला आता जुलै महिन्याचे 1500 रुपये मिळणार आहेत, तर त्याची तारीखही जाहीर करण्यात आलेली आहे. तारीख, त्याच्या संदर्भातली तारीख आदित्य तटकरे यांनी जाहीर केलेली आहे. बरं, किती तारखेला मिळणार आहेत ते पैसे? तर बघा, आता आदित्य तटकरे यांनी त्यांच्या ट्विटमध्ये म्हणलेलं आहे की लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट मिळणार आहे. म्हणजे रक्षाबंधनाला तुम्हाला लाडक्या बहिणींना ते पैसे मिळणार आहेत. मग तारीख काय बाबा? तर 9 तारखेला रक्षाबंधन आहे. बघा, त्यांनी काय म्हटलेलं आहे, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे जुलै महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये वितरित करण्यात येणार आहेत. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतराद्वारे जमा करण्यात येईल, असे आदित्य तटकरे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जो काय जुलैचा हप्ता आहे, 1500 रुपयेचा हप्ता आहे, तो तुम्हाला आता 9 ऑगस्टच्या अगोदर मिळणार आहे, म्हणजे रक्षाबंधनाच्या अगोदर मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींचा हा एक सण रक्षाबंधनाचा आहे, अति उत्साहामध्ये आनंदामध्ये साजरा होणार आहे. लाडक्या बहिणींना या 1,500 रुपयामुळे त्यांना हातभार मिळणार आहे. रक्षाबंधना सण आणखी चांगल्या जोमाने, उत्साहाने, आनंदाने साजरा करण्यासाठी एक प्रकारे ही लाडक्या भावाकडून लाडक्या बहिणीला आहे हे रक्षाबंधनाचं गिफ्टच आहे. गेल्या महिन्याभरापासून त्यांनी निधी दिला नव्हता जुलै महिन्यातला, कारण त्यांना हा जो महत्त्वाचा दिवस आहे त्या दिवसानिमित्त लाडक्या बहिणींना एक चांगलं मोठं गिफ्ट द्यायचं होतं. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता गिफ्ट मिळणार आहे. 8 तारखेपासून किंवा 7 तारखेपासून तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होईल किंवा 9 तारीख 10 तारीख ही उलटू शकते, परंतु 9 तारखेच्या दरम्यान मागं पुढं तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर काळजी करू नका, तुमचं अकाउंट चेक करत राहा, मेसेज चेक करत राहा, स्टेटस चेक करत राहा. तुम्हाला 1,500 रुपये मिळणार आहेत, जुलै महिन्याचा सन्मान निधी मिळणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, अनेक ठिकाणी तुम्ही आजवर व्हायरल किंवा बातम्या वाचल्या असतील की तुम्हाला 3000 रुपये मिळतील ऑगस्टचे आणि जुलैचे, तर नाही. सरळ सरळ आदित्य तटकरे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की तुम्हाला फक्त 1,500 रुपयेच मिळणार आहेत, त्यामुळे 3000 रुपये मिळतील अशा अफवांवरती विश्वास ठेवू नका. त्यामुळे मी तुम्हाला प्रत्येक वेळी म्हणतो, अधिकृत आणि सविस्तर आणि चांगल्या माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर लक्षात ठेवा, तुम्हाला रक्षाबंधनाच्या निमित्तानं गिफ्ट मिळणार आहे लाडक्या भावाकडून लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. सर्व लाडक्या बहिणीपर्यंत हा महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.